वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, चौथा अध्याय सुरू होताना श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, हे जे ज्ञान मी तुला सांगतो आहे, इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वाकवे ब्रवीत एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षयदो सकाले नेहमाता योगो नष्ट परंतु. अर्जुना, हे मी तुला ज्ञान सांगतो आहे. तर प्रथम मी ते विवस्वानाला सांगितलं, विवस्वान मनूला सांगितलं, म्हणून आपला पुत्र इक्ष्वाकूला सांगितलं आणि इक्ष्वाकून मनूला सांगितलं. आणि असं परंपरेनं आलेलं हे ज्ञान जे आहे, तर हे ज्ञान फार काळ गेल्यामुळं हे नष्ट झालं आहे. तर स एवय मायते दे योगप्रोक्त पुरातन भक्तोषी मे सखा चेती रहस्यम हेतदुत्तमम्. तर हेच ज्ञान मी तुला पुनश्च सांगतो आहे अर्जुना, ते जरा ध्यान देऊन ऐक. तर अर्जुन ऐकून घ्यावं का नाही बरं? नाही, ऐकून नाही. श्रीकृष्ण महाराज अर्जुना, मग श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत द्विजानियाम तो माधव उक्तवानी ते. अहो, त्या विश्वानाचा जन्म तर कव्हाचा आहे, पूर्वीचा आहे, अनेक वर्षापूर्वीचा आहे. तुमचा जन्म तर आजकालचा आहे. मग हे ज्ञान तुम्ही त्याला कसं सांगितलं, हे कसं मी समजू? त्याला सांगितलं हे कसं समजू? तर बरोबर आहे म्हणले अर्जुना तुझं, कारण तू जीव आहेस, तुला जेवढं कळालं तेवढंच बोलतोस तू. कारण जीवाला काय काय काल परवा काय खाल्लं हे माहीत होत नाही, तर अनंत जीव जन्माचं काय माहीत होईल? तर अर्जुना, तू जीव आहेस, तुझे आणि माझे अनेक जन्म झाले. बहुनिमे व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुन, तुझे माझे अनेक जन्म झाले, पण तान्य हमेद सर्वांनी, सगळे मी मला माहिती तर आणि न तो मेथ पर्यंत पण तुला एक बी माहीत नाही. कारण का माहीत नाही? अर्जुन म्हणलं का बरं माहीत नाही मला, आणि तुम्हाला का माहिती? तर अर्जुन श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, आम्ही आजोपी आहे, आजोपी अजन्मा आहे, मला जन्म घ्यायचं कारण नाही, काही कारण नाही, परंतु मी लोकांच्या हितासाठी जीवाच्या हितासाठी जन्म घेत असतो. ते काय म्हणले, मी आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी सन, भूताचा सर्व भूताचा ईश्वर आहे, भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्ममाया, प्रकृतीला अधिष्ठित करून मी युगायुगात जन्म घेत असतो. कशाला घेतो? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. आणि जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते त्यावेळेस मी अवतरत असतो. कशाला अवतरतो? परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगयुगी. अर्जुना, मी साधूचं रक्षण करण्यासाठी, दुष्टाचा नाश करण्यासाठी मी युगायुगात जन्म घेत असतो अर्जुना. आणि हे माझं जीव जन्म करून तुला कळू शकणार नाही, कारण आणि जर कळालं तर तू ह्या पुन्हा नश्वर संसारात तुला येण्याची गरज नाही. जन्म कर्मच मे दिवे मेव मेवती तत्वतः त्यक्त्वा जन्मम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. ते म्हणलं मग काही लोकांना जन्मकर्म जाणून घेतलं का तुमचं? हो. ते म्हणले अर्जुना, वित राग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिता बहो ज्ञान तपस्सा होता मद्भवा मागते. राग म्हणजे आसक्ती, वित म्हणजे सोडून, वित राग भय क्रोध मनमाया आणि माझ्या आश्रित झालेले लोक अनेक माझ्या भावाला येऊन हे केले. हे तमाम प्रपद्यन्ते. आणि जे जसे लोक जसे भसतात ना त्यांना तसं मी भसतो, त्यांना त्यांच्या मनोकामना मी तशा करतो. ते जसे मला भसतात मी तसं भसतो. हे तमाम प्रपद्यन्ते तास्ततैव भजाम्यहम. आणि मम वर्तमान वर्तनते मनुष्या पार्थ सर्वशा. आणि माझ्याच याचं अनुकरण करतात लोक. पण काही लोक मला न भसता अर्जुना ते कांक्षेत कर्मणाम सिद्धी इजंत ही देवता. म्हणजे काय, म्हणजे सिद्धी प्राप्त करून घेण्यासाठी देवतेची प्राप्ती करतात, देवतेची उपासना करतात. आणि क्षिप्रम ही मनुष्य लोके सिद्धिर्भवती कर्मजा. आणि त्याची भक्ती केली ना तर देवता ताबडतोबच तुम्हाला त्या जीवाला सिद्धी देतात. आणि सिद्धी दिल्यानंतर सिद्धी देतात. पण अर्जुना, मी काय केलं, चातुर्वर्ण्य मायासृष्टम गुणकर्म विभागशा. तर अर्जुन म्हणला चातुर्वर्ण्याला बी देता का तुम्ही सिद्ध, त्या देवता देतात का? हो. मग चातुर्वर्ण्य कोणचे तयार केले? ते म्हणले चातुर्वर्ण्य मायासृष्ट गुणविभाग गुणकर्म विभागशा तस्य कर्तारमपि माम विद्य कर्तारमव्ययम. चातुर्वर्ण्य माया मी तयार केले आणि त्याचा मी कर्ता बी आहे आणि अकर्ता बी आहे. कारण परमेश्वर हा कर्तुम आर्तुम अकर्तुम आणि अन्यथा कर्तुम असतो, त्यामुळं ते काहीच करत नाहीत. परंतु त्याच्या प्रवृत्तीशिवाय, त्यांच्या आज्ञेशिवाय का पान बी हलत नाही. परमेश्वराच्या आज्ञेशिवाय पान बी हलत नाही. आणि मग परंतु त्याची जी शक्ती आहे. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव प्रपद्यन्ते मायामेतां तरंती ते. ती सगळ्या जगाचं संचलन करते. मायाध्यक्षेन प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौन्तेय जगद्विपर्वर्तते, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. आणि म्हणले मी त्या चातुर्वण्याचा जरी करता आकर्ता असलो, करता असलो तरी अकर्ता आहे आणि अकर्ता असलो तरी कर्ता आहे. कारण माझ्या याच्याशिवाय, प्रवृत्तीशिवाय ती माया काम करत नाही आणि मायाच काम करते, मी काहीच करत नाही. म्हणून मायानंच हे चातुर्वर्ण काय तयार केले. कोणचे चातुर्वर्ण केले? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. चातुर्वर्ण्य मया सृष्टम गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि माम विद्धी कर्तारमव्ययम्. न माम कर्माणि लिंपंती न मे कर्म फले स्पृहा. अर्जुना, मी काहीच करत नाही रे, मी कोण्याही कर्मात लिंपित होत नाही. न माम कर्माणि लिंपंती, आणि मला कोण्याही, कारण मला कर्म बांधू शकत नाही, कारण मी कोण्याही कर्मफळाची अपेक्षा करत नाही. न माम कर्माणि लिंपंती न मे कर्मफले स्पृहा. आणि मग अर्जुन म्हणला, तुला नाही, तुम्हाला नाही कर्मे बांधत, मग आम्हाला काहून बांधतात? नाही मग अर्जुना, तू बी म्हणजे अपेक्षारहित कर्म कर, तुलाही बांधणार नाही. न माम कर्माणि लिंपंती न मे कर्म फले स्पृहा इति माम विजानाती. जे लोक असं जाणून कर्म करतात आणि कर्म करतात पण कर्माच्या फळाची अपेक्षा करत नाहीत, त्यांना बी कर्म बांधू शकत नाही. न माम कर्मार्थी लिंपंती न मे कर्म फले स्पृहा इति माम विजानाती कर्मभिर्न स बध्यते. मग अर्जुन म्हणला, काही लोकायला तसं झालं का? काही लोक कर्मबंधनातून मुक्त झाले का? हो अर्जुना, एवं ज्ञात्वा कृतम कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः. अनेक मुमुक्षु लोकांना तसे कर्म केले जाणून आणि तू बी अर्जुना कुरु कर्मेव तस्मात्त्वं पूर्वे पूर्वतरम कृतम. मायबाप हो, त्या अर्जुनाला सांगितलं की तू देखील तसे कर्म कर जेणेकरून तू कर्माच्या बंधनात बांधणार नाहीस आणि ह्या लक्ष 84च्या योनात तू अडकणार नाहीस, तू परमेश्वर प्राप्तीला जाशील. मायबाप हो, तुम्हाला बी विनंती करतो मी की तुम्ही देखील हे म्हणजे कसे कर्म करा, कर्माची फळ आज अपेक्षा न धरता कर्माचे फळ कर्म करा आणि ह्या कर्माच्या बंधनातून सुटून जा. कर्माच्या बंधनातून सुटून जाण्याचा हा सर्वात सोपा मार्ग श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितला आहे. त्याचं अनुसरण करा आणि आपलं भलं करून घ्या. आणि मायबाप हो, तुम्ही ह्या चॅनलवर जर नवीन असताल पण आणि तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानं तुमच्या पदरी काय पुण्य पडतं आहे हे तुम्हाला माहीत नाही, मला माहीत आहे. म्हणून मी तुम्हाला उपदेश करतो, तुम्हाला सांगतो की बाबा हो, मायबाप हो, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. दंडवत प्रणाम, दंडवत.